नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण वर्णविचार या चॅप्टरवर, या धड्यावर आपण बघितलं. त्यामध्ये आपण काय बघितलं? शब्द, अक्षर, स्वर, वर्ण अशा पद्धतीने आपण मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यास केला. आता त्या पुढील भाग बघूया आपण. स्वर, स्वरादी व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने या चार प्रकारांना मिळून वर्णमाला किंवा मुळाक्षरे तयार होतात. बघा, स्वर, स्वरादी व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने या चार प्रकारांना मिळून वर्णमाला तयार होते. त्यांना काय म्हणतात? मुळाक्षरे म्हणतात. वर्ण आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना वर्ण म्हणतात. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना वर्ण म्हणतात. आता आपण तोंडावाटे बोलतो, नुसतं अ म्हणतो का? नाही, तर काय म्हणतो? शब्द म्हणतो. अभ्यास, जेवण, भरपूर काय आपल्या तोंडावाटे निघतात. त्या मूळ ध्वनींना काय म्हणायचं? वर्ण म्हणायचं. उदाहरणार्थ काय? क, ख, ग, घ वर्ण आपल्याला माहिती आहे. मराठीमधील वर्ण आपल्याला माहीत आहेत. उदाहरणार्थ काय? क, ख, ग. नुसतं नाही, ह्या शब्दापासून आपल्याला, ह्या अक्षरापासून आपले शब्द तयार होतात. आपण नुसतं क म्हणत नाही किंवा ग म्हणत नाही, पूर्ण शब्द तयार करून उच्चारत असतो. बघा, मराठी भाषेत एकूण किती? 48 वर्ण आहेत. मराठी भाषेत एकूण किती? 48 वर्ण आहेत. मराठी भाषेमध्ये एकूण 48 वर्ण आहेत. 48 वर्ण आहेत. त्यामध्ये स्वर किती आहेत एकूण? 14 स्वर आहेत. आणि राहिलेले काय आहेत? व्यंजन आहेत. व्यंजनामध्ये पण प्रकार आहेत, राहिलेले व्यंजन आहेत. स्वर एकूण किती आहेत? आता पुढचं बघूया. स्वर. स्वर मराठी भाषेमध्ये एकूण किती स्वर आहेत? एकूण 14 स्वर आहेत. एकूण 14 स्वर आहेत.
14 स्वर आहेत. बघा, स्वर कशाला म्हणतात? बघा आधी पहिले स्वर दुसऱ्या वर्णाचा मदतीशिवाय, दुसऱ्या वर्णाच्या मदतीशिवाय ज्या वर्णाचा उच्चार होतो, दुसऱ्या वर्णाच्या मदतीशिवाय ज्या स्वरांचा उच्चार होतो म्हणजेच स्वरांच्या, त्यांना स्वर असे म्हणतात. म्हणजेच काय, स्वतंत्र उच्चार होतो. म्हणजे कुठलाही त्याच्या ह्याला मदत घेत नाही आपण. स्वर उच्चारताना कुठल्या प्रकारची आपण इतर शब्दांची मदत घेत नाही. बघा, पुन्हा एकदा सांगते, दुसऱ्या वर्णाच्या मदतीशिवाय ज्या वर्णाचा उच्चार होतो म्हणजेच स्वतंत्रपणे होतो, म्हणजेच काय, स्वतंत्रपणे होतो, त्यांना काय म्हणायचं, स्वर असे म्हणतात. एकूण किती स्वर आहेत आपले? 14 स्वर आहेत. ते बघा किती काय काय आहेत बघा. स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, ॲ आणि अ हे एकूण 14 स्वर आहेत. आता ह्यानुसार आपल्याला स्वरांचे दोन प्रकार पडतात, एक ऱ्हस्व स्वर आणि दुसरा काय, दीर्घ स्वर. तर ज्या स्वरांचा उच्चार करताना कमी वेळ लागतो त्यांना काय म्हणायचं, ऱ्हस्व स्वर म्हणायचं. ज्या स्वरांचा उच्चार करताना कमी वेळ लागतो त्याला काय म्हणायचं, ऱ्हस्व स्वर. आणि दीर्घ स्वरांचा काय, दीर्घ स्वर, दीर्घ स्वर म्हणजे ज्या स्वरांचा उच्चार करताना वेळ खूप लागतो. दीर्घ स्वर म्हणजे काय, ज्या स्वरांचा उच्चार करताना वेळ खूप लागतो त्याला काय म्हणायचं, दीर्घ स्वर. स्वरांचे प्रकार बघा, स्वरांच्या जातीनुसार स्वरांच्या जोड्यांचे दोन प्रकार पडतात. स्वरांच्या जातीनुसार स्वरांच्या जोड्यांचे दोन प्रकार पडतात, एक सजातीय स्वर आणि दुसरे विजातीय स्वर. बघा आता सजातीय स्वर, स्वरांचे दोन प्रकार, एक सजातीय स्वर आणि दुसरा विजातीय स्वर.
आता सजातीय स्वर म्हणजे काय? एकाच उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वरांना, एकाच उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वरांना काय म्हणायचं? सजातीय स्वर. एकाच उच्चार म्हणजे एकच उच्चार, अ आ, उच्चार कसा आहे? एकच आहे. ई ई, उ उ, उच्चार कसा आहे? एकच आहे. त्याला काय म्हणायचं? सजातीय स्वर. एकाच उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वरांना काय म्हणायचं? सजातीय स्वर. अ आ, ई ई, परत उ उ. आणि विजातीय स्वर काय? विजातीय स्वर काय? भिन्न उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर म्हणतात. भिन्न उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वरांना काय? विजातीय स्वर म्हणतात. आता भिन्न भिन्न कसेत बघा. अ ई हे काय झाले? भिन्न झाले. अ नंतर ई वेगळं झालं. परत आ ई, परत उ ए, हे काय झाले? भिन्न. भिन्न विजातीय स्वरांपासून निघणाऱ्या स्वरांना काय म्हणतात? विजातीय स्वर म्हणतात. पुढचं बघा, ए I O औ या प्रत्येक स्वरात दोन स्वरांचा संयोग असतो. बघा, ए, ए मध्ये ए अधिक अ, ए, बरोबर? कसं बघा, ए I O औ या प्रत्येक स्वरात दोन स्वरांचा संयोग होतो, म्हणून त्यांना काय म्हणतात? त्या स्वरांना संयुक्त स्वर म्हणतात. त्यांना काय म्हणायचं? संयुक्त स्वर म्हणतात. बघा आता संयुक्त स्वर कसं आहे. आता ए हा शब्द घेतला तर ए मध्ये कोणकोणते स्वर येतात? अ अधिक ई किंवा इडलिंबूचा ई, तेव्हा हा ए हा शब्द तयार होतो. दुसरा कोणता आहे? आई. आईचं पण काय होणार आहे? आईचे पण काय होणार आहेत? स्वर कोणते येणार आहेत? आ अधिक ई किंवा ई, इडलिंबूचा ई. परत तिसरा कोणता आहे? ओ. ओचं काय येणार आहे? ओचं कोणता येणार आहे? अ अधिक उ किंवा अ अधिक उ किंवा उ, उ उसाचा.
औ, औ मध्ये काय येणार आहे? औ मध्ये कोणता येणार आहे? आ अधिक उ किंवा उ. हे झाले काय? संयुक्त स्वर. ए, I, O आणि औ हे काय संयुक्त स्वर आहेत. बघा आता पुढचं, संस्कृत भाषेमध्ये रू दीर्घ हा वर्ण उच्चारी हा वर्ण क्वचितच आढळतो. संस्कृत भाषेत रू हा दीर्घ स्वर आहे, पण हा वर्ण क्वचितच आढळतो. मराठीत रू या स्वराने युक्त, बघा मराठीत रू, बघा रू हा दीर्घ स्वर क्वचितच आढळतो. रू हा स्वर काय? दीर्घ स्वर आहे, ह्याला उच्चारताना दीर्घ वेळ लागतो, म्हणजे दीर्घ स्वर आहे हा. मराठीत रू या स्वराने युक्त अशा, बघा आता हा नवीन हा स्वर झाला आहे, आपल्या इथं आलेला आहे. स्वराने युक्त असा क्लुप्ती हा शब्द आहे. आता क्लुप्ती हा शब्द क्वचितच आढळतो आपल्याला, सारखा असतो का? नाही. इतर शब्द जसे सारखे असतात तसा हा शब्द सारखा असतो का? क्वचितच आढळतो आपल्याला. हा शब्द आहे. वर्णमालेमध्ये रू आणि लू या स्वरांचा समावेश होत नाही. बघा रू आणि रू या स्वरांचा समावेश जास्त होत नाही. बघा आता स्वरादी, स्वरादी कशाला म्हणतात? ज्या वर्णाच्या आधी स्वराचा उच्चार करावा लागतो, ज्या वर्णाच्या आधी स्वराचा उच्चार करावा लागतो त्यांना स्वरादी म्हणतात. स्वराचा उच्चार करून मग बाकीचा उच्चार. बघा स्वरादी कशाला म्हणतात? स्वरादी ज्या वर्णाच्या आधी स्वराचा उच्चार केला जातो त्याला काय म्हणतात? स्वरादी असे म्हणतात. बघा आता आता बिंदू हा शब्द घेतला आपण. बिंदू, बिंदू म्हणजे काय? अनुस्वार.
डोक्यावर असलेला अनुस्वार, त्याला काय म्हणायचं? बिंदू, स्वरादी. बघा, बिंदू हा शब्द उच्चारताना आपण परत विसर्गाचा उच्चार होतो. विसर्ग, दोन टिंब शब्दाच्या पुढे असतात बघा, दोन टिंब. उदाहरणार्थ बघा, स्वतः विसर्ग, हा काय झाला? विसर्ग, याला विसर्ग म्हणतात. दोन टिंब असतात त्याला काय म्हणायचं? विसर्ग म्हणतात. आणि अनुस्वार डोक्यावर असतो तो अनुस्वार, बिंदू सारखा बिंदू ठेवतो आपण त्याला अनुस्वार म्हणतात. बघा, विसर्गाचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही. म्हणजे आता नुसता अनुस्वार म्हणणार आहे का आपण? शब्द तयार करतो आपण अनुस्वार देऊन, बिंदू, अंत, म्हणजे अनुस्वाराचे शब्द बघा, आंघोळ, अंधार, म्हणजे नुसता अनुस्वार म्हणतो का आपण? त्याने शब्द तयार होतो का? तर आधी काय करावं लागतो? स्वरांचा उच्चार करावा लागतो. आता इथं स्वतः विसर्ग, आधी आपण विसर्ग म्हणतो का? हा म्हणतो का? नाही. स्वतः हा म्हणजे आधी शब्दाच्या नंतर उच्चारला जातो तो काय असतो? स्वरादी. त्याला काय म्हणतात? त्या शब्दांना स्वरादी म्हणतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.